नमस्कार सर्वांना. जिल्हा परिषद नाशिक आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू होत आहे रानभाज्या महोत्सव आणि राखी महोत्सव 2024. ठिकाण पंचायत समिती नाशिक, बांधकाम भवनासमोर, त्र्यंबक रोड, नाशिक. कालावधी दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते 20 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. या रानभाज्या का खाल्ल्या पाहिजेत? तर या रानभाज्यांमध्ये असतात पौष्टिक घटक, आयर्न, कॅल्शियम, लोह, व्हिटॅमिन यांनी परिपूर्ण अशा या रानभाज्या असतात आणि या फक्त श्रावण महिन्यातच येतात. त्यामुळे श्रावण महिन्यात हा रानभाज्या महोत्सव भरवला जातो. त्यामुळे आपल्या शरीराला आवश्यक असणारे रोगप्रतिकारशक्ती या भाज्यांमधून मिळत असते. त्यामुळे अवश्य भेट द्या रानभाज्या महोत्सवाला. इथे आहे रक्षाबंधनानिमित्त राखी महोत्सव. वेगवेगळ्या प्रकारच्या, विविध रंगाच्या, विविध ढंगाच्या आपल्या बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या विविध रंगी अशा या राख्या इथे आहेत आणि भावांनो, बहिणींना देण्यासाठी विविध आकर्षक गिफ्ट्स देखील इथे आहेत. तसेच लहान मुलांसाठी नागलीची पौष्टिक अशी बिस्किटं जे आपल्या बचत गटाच्या महिलांनी तयार केलेली आहे it wisely brand नावाने, अतिशय पौष्टिक अशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत नागलीची अतिशय उपयुक्त अशी बिस्किटं देखील इथे उपलब्ध आहे. तसेच नाचणीचं पीठ, नाचणी सत्व आणि वेगवेगळ्या प्रकारचे नागलीचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध आहे. अवश्य भेट द्या रानभाज्या महोत्सव आणि राखी महोत्सवास. इथे आहेत स्वयंसहायता बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या ब्लॉक प्रिंटिंगच्या साडीज, कुर्तीज आणि बेडशीट्स. ब्लॉक प्रिंटिंगच्या अतिशय सुंदर, युनिक अशा या साडीज आणि कुर्तीज इथे उपलब्ध आहेत. तर सणासुदीसाठी, रक्षाबंधनासाठी निश्चितच या कुर्तीज आणि साडी तुम्ही ट्राय करू शकता. भावांनो, बहिणींना गिफ्ट म्हणून या साड्या आपण देऊ शकता. तसेच बहिणींनो, रक्षाबंधनासाठी आपण या साडी आणि कुर्तीचा वापर करू शकतो. तर वेळ न दवडता लवकरात लवकर या या रानभाजी महोत्सव आणि राखी महोत्सवामध्ये अत्यंत सुंदर अशा कलाकुसरीच्या वस्तू या आहेत. इथे सर्व वस्तू या बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या आहे आणि अत्यंत कमी किमतीमध्ये, माफक दरामध्ये इथे उपलब्ध आहे. हे आहेत पैठणीच्या कापडापासून तयार केलेले कुशन्सचे कवर इथे उपलब्ध आहेत. अतिशय सुंदर असा रानभाजी महोत्सव आणि राखी महोत्सव आहे हा. सर्वांनी अवश्य भेट द्या. जिल्हा परिषद आणि DRDA तर्फे आपला सर्वांना आवाहन कर. अजून काय आहे इथे? इथे आहे नागलीची भाकरी, ठेचा, उडदाचं वरण, उडदाचा भुजा. नागलीच्या भाकरीपासून तर पुरणपोळीपर्यंत पारंपरिक खाद्यपदार्थ मिळणार आहेत इथे. आपल्या जिभेची चव वाढवणारे, आपल्या जेवणाची रंगत वाढवणारे विविध प्रकारची लोणची, करवंदाची लोणची, त्यानंतर आहेत आंब्याची लोणची, वेगवेगळ्या प्रकारची लोणची, चटण्या इथे आपल्याला मिळणार आहे. तर या, अनुभव घ्या आणि आपल्या कुटुंबियांसोबत मनसोक्त रानभाज्यांचा आस्वाद घ्या. इथे आहेत करटुले, तांदुळका, काठेमाड, कुडा, टाकळा, कोरला, कुरडू, घोळ, अळू, खुरसणी, तोंडली, लोथ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या इथे उपलब्ध आहेत आणि अतिशय गुणकारी अशा या रानभाज्या आहेत. तर सर्वांनी या, आपल्या परिवारासोबत या. प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी अतिशय आरोग्यदायी असा हा रानभाज्या महोत्सव आहे. तर सर्वांनी अवश्य याचा लाभ घ्यावा.